हॅलो हॅलो, सुदर्शन भाऊ बोलताय की एस एस मोबाईल शॉप Yeola?
हॅलो, हा बोला. हो, बोला ना दादा.
हा म्हणलं दादा, तुम्ही काय ऑफर वगैरे काढत नाही. पब्लिकचे मला फोन येत आहे, एस एस मोबाईल वरून ऑफर काढायला लावा तुमच्या भाषेमध्ये. तुम्ही काय ऑफर वगैरे काढत नाही, काढा ना, नाही तर तिथे येऊ मी ऑफर काढायला.
नाही ना दादा, काढू ना दादा, तुमच्यासाठी ऑफरच आहे आणि पब्लिकसाठी पण आम्ही आता एस एस मोबाईल खूप सारे ऑफर घेऊन आले आहेत. आमच्याकडे वर्षभर ऑफर सुरूच असतात दादा, पण तुम्ही म्हटले तर तुमच्यासाठी आता स्पेशल ऑफर काढावी लागणार.
नवीन ऑफर काढा माझ्यासाठी स्पेशल, पण माझ्यासाठी प्लीज काढा.
ओके, तुमच्या फॉलोअरसाठी पण ऑफर काढू आणि सगळ्यांसाठी आम्ही प्रत्येक ग्राहकासाठी मोठे ऑफर काढू दादा.
हो दादा, शंभर टक्के काढा. नसेल काढा तर मी संध्याकाळी येतो बरं का तिथं, नाही तर.
नाही दादा, तुम्हाला यायची गरज नाही पडणार. आम्ही तुम्हाला ऑफरच्या उद्घाटनाच्या दिवशी तुम्हाला बोलू.
हो धन्यवाद दादा, काय विषय नाही, येतो दादा, काय विषय नाही.
Okay, thank you.
आपल्याला महाराष्ट्रात फेमस झालेल्या the king maker group अध्यक्ष Bhaiya Gaikwad यांचा फोन आलेला आहे आणि त्यांनी आपल्याला एस एस मोबाईल मध्ये चांगल्या ऑफर देण्याची अं, प्रेमळ धमकी दिलेली आहे. मात्र ही प्रेमळ धमकी आपण अं, त्यांच्या विनंतीला मान देऊ, त्यांच्या धमकीला मान देऊ म्हणूया. आणि आमच्या एस एस मोबाईल मध्ये आपण एक पे तीन चार अशा अनेक ऑफर काढत असतो. आमच्याकडे मोबाईलवर कॅशबॅक आहे, बजाज फायनान्सची सुविधा आहे. त्यानंतर आमच्याकडे प्रत्येक मोबाईल खरेदीवर तुम्हाला स्मार्ट गिफ्ट आणि दोन वर्षाची वॉरंटी हमखास मिळणार आहे. तर Bhaiya Gaikwad यांच्या विनंतीला मान देऊन आजच एस एस मोबाईल येवला येथे खरेदीसाठी या आणि त्यांनी सांगितलेल्या ऑफरचा नक्की लाभ घ्या. पत्ता तर रील स्टार भैया गायकवाडच सांगतील.
तर पत्ता आहे नगर मनमाड रोड आणि दराडे पेट्रोल पंप शेजारी एस एस मोबाईल शॉप. लवकरच आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि लवकर लवकर गिफ्ट मिळवा आणि मोबाईल पण मिळवा आणि चांगली क्वालिटी. धन्यवाद.